तर उद्या आपल्या बहीण भावाच्या नात्यात विघ्न येईल ग. तुला माहिती आहे ना समाज कसा आहे, चांगल्या नात्यात विष कालवायला बसलेला आहे समाज.
इडापिडा जाऊ बाळीचं राज्य येऊ. बाकी मग कसे आई बाबा घरी?
घरी सगळे मस्त आहेत, तुझंच सांग.
मी तर ठीक आहे.
दाजी घेतात ना काळजी तुझी?
मग काय विषय का?
कुठे गेले आज?
अरे ते गेले ड्युटीवर.
बर बर, त्यांची बहीण येणार असेल ना?
हा येणार आहे, ती बोलली.
बर बर, त्यांचं सोड, तुला काय गिफ्ट पाहिजे सांगाच.
आता बाया काही पण काही विचारतो. आता तू एवढा सोन्यासारखा भाऊ आहे, फक्त जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत तू प्रत्येक रक्षाबंधनला ये. फक्त ना असं आयुष्यभर असं माझ्यासोबत राहा.
अगं ते सगळं असू दे, ते तर राहणारच आहे मी, पण आज राखी बांधली काहीतरी गिफ्ट माग ना.
नको काही, बस झालं. हाय असं फक्त साथ दे मला. आणि हा सांगायचंच राहिलं, वहिनी आली ना तर असं खडूसानी करू नको फक्त.
अगं नाही ग, मला माहित होतं तू गिफ्ट मागणार नाहीस, पण मी माझ्याच मनाने आणलंय तुझ्यासाठी काहीतरी.
हा ना. खरं?
डोळे झाक.
डोळे कशाला झाकायला लागते?
हे बघ.
हे काय?
बघ की.
अरे पण काय आहे?
अगं तुझा प्रॉपर्टी मधला हिस्सा आणलाय. आपली 16 एकर जमीन होती ना, त्यातले 8 एकर तुझ्या नावावर केली आणि पुण्यात 2 फ्लॅट होते, त्यातलं एक केलाय तुझ्या नावावर. धर घे.
अरे पण नको मला हे काही.
अगं ताई तू असं कसं म्हणती, तुझा हिस्सा आहे, तू घे ना.
हे बघ, मला नको हे काही. मला काय गरज आहे अरे याची? तू एवढा मला सोन्यासारखा भाऊ भेटलाय आणि घरी आई वडिलांनी पण एवढं चांगलं घर मला पाहून दिले आणि मला नवरा पण चांगला आहे, तो एकदम सुखात ठेवतो मला आणि मी खुश आहे. मी माझ्या संसारात खरंच खुश आहे. मला नको हे काही. हा फक्त मी कधी माहेरी आले ना तुझ्या इथं तर मला साडी चोळी कर, माझ्यासोबत प्रेमाने थोडेसे शब्द बोल आणि मला आयुष्यभर साथ दे. बस एवढीच अपेक्षा आहे आणि हीच माझी खरी प्रॉपर्टी.
अगं तायडे तुझं सगळं खरं आहे, पण उद्या जर समाजाने तुझे कान भरले ना तर उद्या आपल्या बहीण भावाच्या नात्यात विघ्न येईल ग. तुला माहिती आहे ना समाज कसा आहे, चांगल्या नात्यात विष कालवायला बसलेला आहे समाज. मला माहिती आहे तुझं माझ्यावर प्रेम आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू मला कधीच बहीण म्हणून काय कमी पडू दिलं नाहीस, पण ज्या गोष्टी आहेत ना त्या मला करू दे. उद्या 4 जण तुला काहीतरी बोलतील, तुझ्या मनात विष कालवतील, तू येशील माझ्याकडे म्हणशील भाऊ माझा प्रॉपर्टीतला हिस्सा दे. आपल्या बहीण भावाच्या नात्यात उगाच विष कालवलं जाईल. आणि मला ना ते प्रॉपर्टीपेक्षा तू महत्वाची, आपलं नातं महत्वाचं आहे बहीण भावाचं. त्याच्यामुळेच मी गावाकडची अर्धी जमीन आणि पुण्याचं एक फ्लॅट तुझ्या नावावर करून टाकलाय आणि मी तेच देण्यासाठी आज खास आलोय. हे घे आणि तू सुखी राहा.
भाऊ, तू म्हणतोय खरंच खरंय. या समाजाने ना बहीण भावाच्या नात्याला ना एक कलंकच लावलाय. जो तो उठतोय नुसतं प्रॉपर्टी पाहिजे, बहिणीचा हिस्सा, भावाचा हिस्सा, बहिणीचा हिस्सा, हेच चाललंय. कोणाला बहीण भावाच्या नात्यातलं प्रेमच दिसत नाही रे. या हिश्श्यापायी लोकांच्या मारामाऱ्या होत्या, भांडणं होत्यात, बहीण भाऊ असे वेगवेगळे होते. पण सगळ्यांना काय पाहिजे? फक्त प्रॉपर्टी पाहिजे, हिस्सा पाहिजे. पण बहीण भावाचं प्रेम ना ते कोणाला दिसत नाही, ते संपूर्णच गेलंय पार. आणि हे बघ, हे काय असं ना ते तुझ्याकडे राहू दे, मला नाही पाहिजे हिस्सा. तू आहे ना माझ्यासाठी, तूच काही आहे माझ्यासाठी सगळं, त्याच्यामुळे हे तुझ्याकडेच राहू दे.
मला वाटलं सुद्धा तू घेणार नाहीस.
बरं जाऊ दे चल, आता मी ना ती टोपी उचल पडली बोलता बोलता.
हा
बरं मी आता ना जेवण करते, जेवण बनवते, ते दाजीन ते पण येतील तुझे.
बर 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 बर, बनव लवकर.
हा आणि बरं काय खाशील तू चांगलं?
आता तू घेतलं नाही, जे खाऊ घालते ते खातो मी.
<laughs> बरं बरं करते मी लगेच जेवण.
बर बर कर.